सगळ्या सगळ्या गोयकारांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा मागतात गणपती बाप्पाकडे सगळ्यांना सुख आणि समृद्धी देऊची आमचं आम नागरिकांना मदत जावची अशी गणपती बाप्पाकडे मागता आमका गणपती बाप्पान ताकद दिवची खातीर बरे कार्य करत बरे काम करत एकदा सगळ्यांनी गणपती बाप्पाचे खूप खूप शुभेच्छा

گرافيڪ ۾ نه آيو نه ڏيکاريو ڏيکاريو نه آيو آهي ڇا ٿي ٿو ڪنهن کي ٿو ٿين ٿو اڄ سڀني کي ڏيکاريو ٿو ۽ 18 ٿو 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 ٿ ह्या चतुर्थीचा सण हो संपूर्ण गोव्यात महाराष्ट्रात देशभरात मोठ्या प्रमाणात साजरा जाता ह्या सणा निमित्त गोयकार विशेष करून असले म्हणजे मुंबई पुण्याक दिल्ली सडाच पण भायले परदेशात सुद्धा असले खंय येतात आणि त्यामुळे सगळ्या गोमंतकीय आणि सगळ्या जनतेक सगळ्या हो सण सुखाचो, समृद्धीचो भरभराटीचं जावचो सगळ्यां बरी सद्वासना सद्बुद्धी भगवंतान दिवची आणि सगळ्यांची मनोकामना पूर्ण करते सगळ्या गोमंतकीय परत एक फाट गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा दिल्या गणेश चतुर्थीची सगळ्यां खूप खूप शुभेच्छा आज आमच्या पेडण्या भागां तसेच आमच्या पेडण्या तालुक्याचे सगळ्यां खूप खूप शुभेच्छा दिसेच आमच्या गोयभरा लोकांना आईज आमच्या गणेश चतुर्थीची खूप खूप शुभेच्छा सगळ्यांची चवथ बऱ्यान बरी जावची ही जे लास्ट इयर झाले ते जेवण बरी जावची ही चवथ बरी करची आणि बरी जावची जे सगळ्यांना बरे जेवण भलायकी दिवची आणि बरे हेल्थ दिवचे सगळ्या आणि तसेच सगळ्यांची चवथ बरी जाऊची असे हे मागता इतर सांगतात मागे दोन उतर थँक्यू